कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम घाटात दाट जंगलाच्या कुशीत आणि ढगांच्या सावलीत दडलेला हा आहे Pargad killa, जिथे इतिहास जिवंत आहे आणि रायबा मालुसरेंचं शौर्य आजही आकाशात घुमतं. सुमारे 3000 फूट उंचावर उभा असलेला हा गड म्हणजे निसर्ग आणि इतिहासाचं सुंदर मिश्रण. इथे पाऊल टाकताच जाणवतं, ही फक्त एक जागा नाही, तर इतिहासाचा श्वास आहे. शतकानुशतकं या गडाने पाहिलेले अनेक सूर्यास्त, अनेक लढाया आणि स्वराज्याच्या त्या वैभवशाली क्षणांचा साक्षीदार बनलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बांधलेला हा किल्ला दक्षिण सीमेवरील एक महत्त्वाचा संरक्षण बिंदू होता. दाट जंगल, खोल दऱ्या आणि डोंगरांची रांग यामुळे पारगडाचा दरारा वेगळाच वाटतो. पहाटे 5 वाजता आम्ही सांगलीहून पारगडावर पोचलो. गड चढायला सुरुवात केली तेव्हा पूर्ण अंधार होता. आजूबाजूला फक्त वाऱ्याचा आवाज आणि आमच्या पावलांचे ठसे. त्या अंधारात गड जाणवत होता, पण दिसत नव्हता आणि आम्हाला तो प्रकाशात पाहायचा होता. जसा सूर्य उगवतो तसा इतिहास उजळतो. म्हणून आम्ही परत गड उतरायचं ठरवलं आणि पुन्हा एकदा नव्या उजेडात, नव्या उत्साहाने या गडाची सुरुवात केली. त्या क्षणी सूर्याची पहिली किरण पारगडाच्या भिंतीवर पडली आणि वाटलं, हीच खरी सुरुवात आहे आपल्या आजच्या व्लॉगची.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत पारगडावर आणि आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण पारगड एक्सप्लोअर करणार आहोत. कोल्हापूर जिल्ह्यातील शेवटचा म्हणजे बाउंड्रीवर असलेला हा किल्ला आहे. चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आता आपण मुख्य कमानीतून आत आलो आहोत आणि तुम्ही या बघू शकता पायऱ्या, अशा वरपर्यंत पायऱ्या जवळपास 300-350 अशा पायऱ्या आहेत. ते आपल्याला आता चालत वरपर्यंत जायचं आहे. तर मित्रांनो, आपण एक 101 पायऱ्या तर आपण चढून वरपर्यंत आलो आहोत. तर थोडं पुढे आल्यानंतर ह्या दोन तोफा आपल्या स्वागताला इथं उभे आहेत. हे बघा, इथं दोन तोफा तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण आपल्याला आज खूप चांगली माहिती या गडावर मिळणार आहे. जसं की रायबा मालुसरे, तानाजी मालुसरे यांची खूप सारी चांगली माहिती आपल्याला आता आज आपण इथे घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, एक चांगली माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून मिळेल. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. इथला व्ह्यू तर खूप छान आहे, तुम्ही या पायऱ्या बघू शकता. अजून एक 200 पायऱ्यात आपल्याला वरपर्यंत चढत जायचं आहे आणि आजूबाजूला थोडा पाऊस पडला, त्यामुळे थोडंसं पाणी या दगडावरून पडताना खाली दिसतं आहे. तर वरून दिसणारा व्ह्यू तर एक नंबर आहे. अजून गडावर गेला आपल्याला खूप चांगलं चांगलं आणि बघायला मिळणार आहे.
सध्या मी पारगडाच्या जवळपास 150 पायऱ्या चढलोय. थोडा दम आलाय, पण जोश अजून तसाच आहे. गड चढताना जाणवलं की हे फक्त ट्रेक नाही, ही एक प्रेरणा आहे जी आपल्याला आतून मजबूत करते. चला, अजून थोडंच बाकी आहे आणि मग दिसणार पारगडाचा तो शिखर दृश्य. आता मी पारगडाच्या शिखरावर उभा आहे आणि माझ्यासमोर फडकतोय स्वराज्याचा झेंडा.
झेंड्याच्या बाजूलाच या काही जुन्या तोफा होत्या. आता या शांत दिसत आहेत, पण प्रत्येक तोफेत एक कथा आहे. थोडंसं पुढे आलो आणि समोर पाहिलं सह्याद्रीचं अनमोल हे दृश्य.
तर मित्रांनो, जस्ट मी आता पायऱ्या चढून वर आलो आणि मी पायऱ्या येताना मोजल्या तर हार्डली मला 260 पायऱ्या लागला. तर त्यात चढून मी आलो आहे आणि हा पाठीमागचा व्ह्यू बघितला ना, माझा थकवा सगळा निघून गेला. पाठीमागचा व्ह्यू फक्त बघा किती मस्त आहे. मी तुम्हाला दाखवतो. वाव.
गडावरच्या अप्रतिम सकाळीनंतर आम्ही ठरवलं आधी चहा आणि नाश्ता करून घेऊयात. इथं बसून गडाचं सौंदर्य पाहत त्या शांत वातावरणात आम्ही नाश्ता घेतला. भाई, खरंच सांगतो, हा मोमेंट म्हणजे परफेक्ट माउंटन मॉर्निंग होती आमच्यासाठी.
तर मित्रांनो, आता आम्ही चहा आणि नाश्ता आमचा करून झाला आणि आता आम्ही निघतोय गड फिरण्यासाठी, गडावर काय काय पाहण्यासाठी. तर थोडं पुढं आल्यानंतर आम्हाला तर भवानी मातेचं मंदिर एक दिसतंय. तर आम्ही पहिला भवानी मातेच्या मंदिराच्या इथे जाणार आहोत. तिथे बघू काय काय कसं देवीची मूर्ती आहे, काय आहे, आपण तिथे दर्शन घेऊ आणि तिथून राहिलेला गड आपण फिरू.
देवीचं मंदिर पाहायला निघालो होतो आणि मध्येच ही जागा दिसली, ती म्हणजे महाराजांची सदर. एकदम भारी वाटलं बघायला. इथूनच कदाचित महाराजांनी गडाचं निरीक्षण केलं असेल. इतिहासाचा फील येत होता इथे. एकदम वेगळी वाईब आहे इथे. खरंच खूप भारी जागा आहे.
तर मित्रांनो, आपल्या पाठीमागे जे बघताय भवानी मातेचं मंदिर, ते आपण आता बघितलेलं आहे. आणि मंदिरमध्ये शूट करायला थोडं अलाउड नव्हतं, तरी पण आपण थोडंफार शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. आतमध्ये गेल्यानंतर मूर्ती पाहून इतकं प्रसन्न वाटलं की, आणि तिथे जे वर फोटो बघताय ते शिवाजी महाराजांचे लहानपणापासून जे त्यांनी काय काय त्यांचे कार्य केलेले आहे, त्यांचे सर्व सर्व माहिती तिथे दिलेली आहे. तर ते पाहून आणखी एक ऊर्जा आपल्याला मिळते आणि खूप छान असं मंदिर आहे पाठीमागचं. तर आता हे मंदिर तर पाहून झालं, आता याचं दर्शन घेतलं आपण. आता पुढे आपण नेक्स्ट पॉईंटकडे चाललो. चला.
मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो आणि वाटेत आम्हाला कितीतरी जुनी शिल्प, जुन्या विहिरी दिसल्या.
तर मित्रांनो, आपण आता थोडक्यात या गडाबद्दल थोडीशी माहिती आपण घेऊया. तर तुम्हाला माहीत असेल की गड आला पण सिंह गेला आहे, तुम्ही ऐकलं असेल आणि तुम्हाला याची पूर्ण अशी चांगली हिस्ट्री तुम्हाला माहीत असेल. तानाजी मालुसरेनंतर त्यांच्या मुलाचं काय झालं, त्यांच्या मुलाचं लग्न कोणी लावून दिलं आणि पुढे काय काय झालं याची थोडक्यात मी तुम्हाला एक माहिती देतो की तानाजी मालुसरेंच्या मुलाचं नाव रायबा मालुसरे आणि शिवाजी महाराजांनी रायबा मालुसरे यांचं लग्न लावून दिलं आणि त्यांना या पारगडाचा किल्लेदार म्हणून बनवलं. आणि शिवाजी महाराजांनी त्यांना सांगितलं होतं की जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत हा किल्ला अबाधित राहिला पाहिजे, हा किल्ला सुस्थितीत राहिला पाहिजे. आणि त्याबरोबर त्यांना त्यावेळी 500 मावळे दिले होते आणि 500 मावळ्यांबरोबर तुम्ही हा किल्ला अबाधित ठेवा असं त्यांनी त्यांना सांगितलं होतं. आणि आज तागायत तो किल्ला अबाधित आहे. इथे त्यांचे थोडेसे वंशज वगैरे राहतात, किल्ल्याचे पूर्ण डागडुजी ते करतात आणि आता तर सध्या आपल्याला हा किल्ला सुस्थितीत दिसतोय.
मित्रांनो, आता मी गडाच्या भिंती शेजारून फिरतोय आणि समोरचा व्ह्यू तर एकदम जबरदस्त. सह्याद्रीचं सौंदर्य म्हणजे काय सांगू तुम्हाला. प्रत्येक बाजूला हिरवाई आणि वारा भन्नाट वाहतोय. आता आम्ही हळूहळू वाट काढत शिवमंदिराकडे चाललोय. रस्त्यात जुन्या दगडांच्या भिंती, शिल्प सगळं बघायला मिळतंय. एकदम वेगळा वाईब होता इथे. इतिहास पण आहे आणि त्याच्या जोडीला सुंदर निसर्ग पण आहे.
तर मित्रांनो, आमच्याबरोबर एक छोटीशी दीदी आमच्या ट्रेकमध्ये जॉईन झाले. तिचं नाव आणि ते आपण ऐकून घ्या. तुझं नाव काय बा?
नमस्कार, माझं नाव कृष्णाली योगेश कुंभार. मी विश्रामबागमध्ये राहते.
बर
कांतीलाल पुरुषोत्तमदास शहा प्रशालामध्ये पाचवीमध्ये मी शिकते.
बर बर.
आणि हा शिवसह्याद्रीबरोबरचा माझा पहिलाच ट्रेक आहे आणि माझे एकूण 20 ट्रेक झालेत आता.
20 ट्रेकपैकी कुठला तुला आवडला सर? जास्त करून कुठला आवडला तुला?
दातेगड.
दातेगड. आणि कोणते कोणते बघितले तू?
दातेगड, वसंतगड, कल्याणगड, पन्हाळा आणि हे पन्हाळा आणि सज्जनगड, भूषणगड, वर्धनगड.
आणि आताचा पारगड तुला आवडलं का?
हो, छान आहे.
कसा आहे पारगड? छान. आणि तुला आवड कशी लागली आहे गडाची, ट्रेकिंगची आवड तुला कशी?
माझे बाबा पण ट्रेकिंग करतात, त्याच्यामुळे मला पण लागली.
अरे वा, छान आहे की एवढ्या लहान वयात तू एवढे केले की अजून मी पण नाही एवढे केले, एवढे तू गड केलेत. तर खरंच तुझं खूप खूप अभिनंदन आणि इथून पुढे तू असंच जॉईन हो ट्रेकला आणि अजून भरपूर राहिलेले सगळे गड तू कव्हर कर. ठीक आहे, धन्यवाद. शिवमंदिर बघून आम्ही थोडं पुढं आलो तर आम्हाला इथे एक बुरुज दिसतोय, शेलार बुरुज. खूप मोठी अशी हिस्ट्री आहे शेलार मामा यांची पण. याचा एक बुरुज इथे दिसतोय आणि याला नाव दिलेलं आहे शेलार बुरुज.
तर मित्रांनो, मस्तपैकी आता शिवमंदिरचं दर्शन झालेलं आहे आणि मी वॉच पॉईंटवरून बघितलं. वॉच पॉईंटवरून एवढं मस्त असं दृश्य दिसत होतं, असं पूर्ण असं गोवा बॉर्डर आणि पूर्ण असं गोवा साईडचा प्रदेश पूर्ण दिसत होता. तर एवढं भारी होतं ना, वर वारं एवढं जोरात लागत होतं ना, खूप भारी फील होत होतं. आता बघू आपण वॉच टॉवरवरून आलो आहे खाली, आता आपण पुढे चाललो. तर बघू आता पुढचा पॉईंट कोणता आहे. तर मित्रांनो, शिवाजी महाराजांनी हा किल्ला का निवडला किंवा हा किल्ला त्यांना का हवा होता, त्याचं एक उदाहरण म्हणजे की हा किल्ला कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्र या बॉर्डरवर येतो. त्यामुळे जे गोव्याकडून जे पोर्तुगीज येतात त्यांच्यावर नियंत्रण ठेवावं किंवा त्यांच्यावर आपली नजर असावी म्हणून हा किल्ला शिवाजी महाराजांना हवा होता आणि त्यांनी तो उभा केलेला आहे. तर खरंच त्यांची दूरदृष्टी आपल्याला इथे कळते की आपल्या स्वराज्याविषयी. आणि या किल्ल्याचं अनेक असं वैशिष्ट्य म्हणजे की इथं शिवाजी महाराजांची सदर पण आहे आणि जवळपास असं वाचण्यात तर येते की 8 दिवस महाराज इथे राहायला होते. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे की आत्तापर्यंत ट्रेक हा खूप भारी झाला आणि आपल्याला खूप चांगले चांगले पॉईंट बघायला मिळतात. तर सांगलीतून शिवसह्याद्री यांनी हा ट्रेक आयोजित केला आहे. सचिन सर आहेत, त्यांचा तुम्हाला खाली स्क्रीनवर नंबर दिसेल. तर तुम्हाला इथून पुढे जर जॉईन व्हायचं असेल, कुठल्या ट्रेकला जर जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
थोडा वेळ मी इथेच थांबलेलो. गडाच्या कडावरून खाली बघताना एक वेगळीच शांतता वाटत होती. कधी कधी असं वाटतं ना, आपण जिथे उभे आहोत तिथे शेकडो वर्षापूर्वी शिवरायांची पावलं पडले असतील आणि आता आपण त्याच ठिकाणी उभं राहून तोच वारा अनुभवतोय. आता वेळ आली होती Raiba Malusare यांच्या स्मारकाला भेट देण्याची. इतक्या वेळा आपण या गडावर फिरलो, पण आता इथे उभं राहून रायबा यांच्या शौर्याची आठवण झाली की अंगावर काटा येतो. त्यांनी या गडासाठी, या भूमीसाठी जे केलंय ते शब्दात सांगणं येणं शक्यच नाही.
तर मित्रांनो, थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला इथे एक छोटंसं स्मारक दिसतंय आणि हे स्मारक आहे सुभेदार रायबा तानाजी मालुसरे यांचं. किती छान असं छोटंसं स्मारक आहे की खरं खूप छान आहे. आणि हे तुम्ही स्मारक पाहू शकता. आणि या स्मारकाच्या शेजारीच एक घर आहे. हे घर आहे त्यांच्या वंशजांचं. सध्या इथं कुलूप आहे. सध्या इथे घराला कुलूप आहे, कोणीच राहत नाही. इथं चौकशी केली तर समजते की कामानिमित्त, जॉबनिमित्त ते आता बाहेरगावी राहतात. हे बघा, इथे एक छोटासा बोर्ड दिसतोय. इथं आरती आहे नरवीर तानाजी मालुसरे यांची. आणि इथे पार तर नरवीर स्तवन इथे दिसतंय तुम्हाला. खूप छान असं छोटंसं कौलारू घर आहे. सध्या आपल्याला बघायचं होतं घर, घराला कुलूप आहे. तर ठीक आहे, पुढे आपण नेक्स्ट टाइम कधी येईल तेव्हा नक्की इथे येऊन जाऊ, नक्की इथे भेट देऊ. मित्रांनो, फायनली आपण पूर्ण गडाची प्रदक्षिणा घातलेली आहे. आता आपला शेवटचा स्पॉट राहिला, ते आहे म्हणजे मारुतीचं मंदिर. हे मारुतीचं मंदिर गडावर एंट्री करतो त्याच वेळी आहे, परंतु आम्ही सकाळी खूप लवकर आलो होतो आणि आम्ही थोडा चहा नाश्ता वगैरे आम्हाला घ्यायचा होता, त्यामुळे मग ते पहिला जायचं स्किप केलं, आम्ही शेवटला पाहणार होतो. तर शेवटी आपलं मारुतीचं मंदिर राहिलं, ते आपण पाहणार आहोत. आणि थोडंसं त्याच्या राईटला थोडंसं एक तळं आहे, तळं किंवा ते विहीर टाईप आहे, ते पण आपण थोडं बघणार आहोत. तर काही मोजक्याच त्या विहिरी त्या तळ टाईप इथे राहिल्या आहेत गडावर, त्या थोडं बघणार आहोत. आणि आता पहिलं आपण मारुतीचं दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर इथे येऊया.
तर मित्रांनो, फायनली आपले जवळपास जवळपास म्हणजे 90% पॉईंट तर आपण सगळे बघून झाले आहेत, कारण आपण आता दुसरीकडे आणि एका ठिकाणी जाणार आहे. दुसरीकडचं ठिकाण म्हणजे तिलारी, ज्याला आपण मिनी महाबळेश्वर म्हणू शकतो किंवा महाराष्ट्राचा ॲमेझॉन म्हणून सुद्धा ओळखतात. तर तो आपल्याला बघायचा आहे. त्यामुळे आपण आता इथून लवकर निघतोय, कारण तिथं असे भरपूर पॉईंट आहेत की जास्त तिथे आपल्याला जास्त वेळ घालावा लागणार आहे. तर आता सध्या वाजता आहेत 10, तर तिथे जायला आम्हाला कमीत कमी एक 11 तरी 12, 11 किंवा 12 वाजतील, कारण आम्ही जेवूनच जाणार होतो डायरेक्ट तिथे. तर त्याचा पण व्हिडिओ येणार आहे. खरं ह्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ मी घेत नाही आहे, कारण ते जर इथे घ्यायचं झालं तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आपण आता या व्हिडिओची सांगता इथेच करणार आहोत. तुम्हीच मला सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कसा आवडला, मला नक्की सांगा. आणि ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा की खूप छान माहिती होती आणि खूप छान गड होता. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ आता इथेच थांबूया आणि आपण आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, जो की आहे तिलारीचा ब्लॉग. तो तर इतका भारी असणार की तुम्ही इथे यायचं तुम्हाला नक्की वाटेल की आपण हा ब्लॉग बघून इथे नक्की येऊ. तर मित्रांनो, आपण इथेच थांबू आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.